नमस्कार मॅम, lokmat भक्तीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अ, जसं मी प्रेक्षकांना सांगितलं की आपण आज रेकी या विषयावर तुमच्याकडून मार्गदर्शन घेणार आहोत, तर अ, काय सांगाल, रेकी म्हणजे काय?
हां. येस, रेकी ही एक healing मोडॅलिटी आहे. अगदी मराठीत सांगायचं तर रेकी हा ऊर्जा उपचार पद्धती आहे. आणि जसं आपण म्हणतो ब्रह्मांडमध्ये जितक्या दिव्यशक्ती आहेत, तर one of them is reiki. तिला इतकं पवित्र आणि डिवाईन एनर्जी किंवा लाईफ फोर्स एनर्जी असं वगैरे म्हटलं जातं, कारण ती मनावर, शरीरावर किंवा आत्म्यावर काम करत असते. त्यामुळे रेकीला फार जास्ती इफेक्ट इफेक्टिव्ह म्हणूया healing मोडॅलिटी मानली जाते. आता हे सगळं ऐकल्यावर तुला असं झालं असेल, बापरे हे आपल्यासाठी आहे की नाही. सो साध्या भाषेत, आपल्या दोघींच्या भाषेत थोडंसं मला सांगायला आवडेल की आपल्या भाषेत म्हणजे नॉर्मल सगळ्यांना कळेल.
नॉर्मल कॉमन मॅनच्या सम हां.
येस, तर आपल्या आजूबाजूला आता रे आणि की दोन शब्द आहेत.
हां.
रे म्हणजे युनिव्हर्सल, की म्हणजे ची एनर्जी.
हं.
आता ही आपल्या आजूबाजूला जी पण एनर्जी आहे, तर रेकीमध्ये तीन सिम्बॉल शिकवले जातात, चिन्ह. ती चिन्ह आपण रोज स्वतःवर एक तीस मिनटं लागतात घ्यायला, तर ते शिकवलं जातं की कसं प्रत्येक पॉईंटवर घ्यायचं. जेव्हा ते घेताना तीन चिन्ह काढतात तेव्हा आजूबाजूची प्युअर एनर्जी, आपण जेव्हा म्हणतो पॉझिटिव्ह एनर्जी, तर ती एनर्जी इझिली आपल्या शरीरात जाऊ शकते. आणि जिथं जिथं म्हणजे कमी ना भरून काढणे असं जे म्हणतो ना आपण, की जिथं जिथं कमतरता आहे, जिथं जिथं तुम्ही निगेटिव्ह आहात तिथं तिथं ती रिप्लेस करते. सो it's very easy आणि खूप छान इफेक्टिव्ह आणि रिझल्ट देणारी मोडॅलिटी आहे म्हणूया आपण.
ओके. पण मग अ, हे आता आपण म्हणतो की हे कुठेही शक्य आहे? म्हणजे रेकी आपण कुठल्याही जागेवर कुठ कसंही घेऊ शकतो की कारण आपण म्हणतो जेव्हा पॉझिटिव्ह एनर्जीज, आपण असंही ऐकतो की निगेटिव्ह एनर्जीज आपल्या आजूबाजूला असतात, तर मग हाऊ ते कसं फ- चालतं मग?
येस, हां, ॲक्च्युली जास्ती करून निगेटिव्ह एनर्जी इथंच आहे.
अच्छा.
आपल्या थॉट प्रोसिजरमध्ये डे टू डे लाईफ आता इतकं हेक्टिक झालं आहे किंवा स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी इतकं झालं आहे ना की आपल्याला असं होत राहतं, जास्ती कल आपला त्याच बाजूला. सो ते जितके निगेटिव्ह थॉट्स असणार, जेवढे ते जास्तीत जास्त मनाला त्रास देणारे असणार, तर त्यावेळेस तुम्ही टोटली डिस्टर्ब होत जाता. पण तुम्हाला जेव्हा पण इच्छा, म्हणजे तुम्हाला इच्छा होईल की अरे रेकी शिकणं किती गरजेचं आहे, मी तर लोक प्रत्येक घरात जाऊन सांगावं वाटतं मला की इतकं छान पद्धत आहे आणि इतके इझिली तुम्ही स्वतःला छान करू शकता, तर why not reiki. त्यामुळे कुठेही कधीही केव्हाही कशीही तुम्ही रेकी घेऊ शकता. Not that की आज मी इथं नॉर्थला बसते, उद्या मी पांढरे कपडे घालूनच बसते, परवा मी असं काही रूल रेग्युलेशन नाही आहे.
हं.
तुमचा हात तयार आहे, your mind is ready आणि तुमच्याच शरीरावर तुम्ही घेणार आहात, त्यामुळं एनी टाईम एनिवेअर घेऊ शकता.
खूप छान. रेकीने माणसाच्या आयुष्यात काय फायदे होऊ शकतात?
एक तर हल्ली काय झालं आहे, रेकी म्हणजे काय त्याचे गैरसमजच इतके झालेत ना लोकांमध्ये की म्हणजे गैरसमज कसे झालेत तर लोकांना असं वाटतं की बापरे हे काहीतरी ब्लॅक मॅजिक आहे, किंवा अरे ही रेकी देते का, अरे बापरे हिच्यापासून दूर राहावा, किंवा अरे हे रेकी आहे का, मग त्याच्यासाठी ना खूप रूल रेग्युलेशन आहेत, म्हणजे पहाटे उठायचं, ब्रह्ममुहूर्तावरच करायचं, किंवा चहा प्यायचाच नाही, किंवा अरे फॅमिलीपासून थोडं दूर राहायचं, किंवा कोणतरी अति म्हणजे छान मास्टर किंवा अति जाणकार व्यक्तीच फक्त रेकी करू शकतो.
हं. हं.
असे इतके वेगवेगळे फोन्स येतात ना की अरे बापरे हे असं आहे का, तर ॲक्च्युअलमध्ये असं काही नाही. जेव्हा तुम्हाला हे कळतं की रेकी नॉर्मल हील करते तुम्हाला, जे काही डे टू डे लाईफमध्ये म्हणजे स्ट्रेस, टेन्शन, एन्झायसी एन्झायटीसाठी सुद्धा आपण डॉक्टरकडे जातो अगं, झोप येत नाही म्हणून पण जातो, भीती वाटते म्हणून पण जातो.
हं. हं.
तर मला असं म्हणायचं की ह्या सगळ्यासाठी कशाला लगेच पळत डॉक्टरकडे जा, किंवा आपण ते साठवत साठवत जातो की कसं सांगायचं डॉक्टरना हे होतंय म्हणून, किंवा ह्याच्यावर औषध.
हो. हं. हं.
पण जर थोडंसं तुम्हाला डिटेलमध्ये ह्या रेकीकडे वळाल किंवा समजून घ्यायचा प्रयत्न कराल आणि जर राईट मास्टर तुम्हाला मिळाला ना तर त्याच्यासारखं सुख नाही. Day to day life, I repeat, day to day लाईफमध्ये जे काही इश्यूज आहेत ना ते येऊन जातात.
हं.
म्हणजे तू जर म्हणशील की मी रोज पॉझिटिव्ह बोलते, मी रोज अफर्मेशन्स करते, मी रोज मेडिटेशन करते, सगळ्याला मी तर फुल्ली मारेन, हे आपोआप रेकी घ्यायला लागल्यावर मिळतं तुम्हाला. सो आपण म्हणतो ना डिवाइनली गायडेड अँड प्रोटेक्टेड, हे बरेच लोक म्हणत राहतात, पण रेकीने ॲक्च्युअलमध्ये असं होतं.
अच्छा. हं.
Reiki is always there to help you. त्यामुळं दिवसभरातलं तुम्हाला प्रचंड तुमच्यातला ट्रान्सफॉर्मेशन दिसतो की अरे खरंच माझ्यात इतके छान चेंजेस झालेत, आता मी कमी चिडते, अरे आता मी मस्त झोपते, आता मी मस्त जेवते, you know.
शारीरिक आजारांवर रेकीचा उपाय होतो का?
येस, आता जसं मी म्हटलं की सपोज तुझं निगेटिव्ह था थॉट आहे मनीबद्दल की अरे मला ना रोज उठून म्हणजे पैसे जास्ती यायला पाहिजे, मला फुल जबाबदारी आहे फॅमिलीची, किंवा असं पण वाटेल की महिन्याच्या शेवटी संपू नयेत बाबा पैसे, किंवा अरे चिडचिड होते की पैसे पुरत नाहीत आणि ते सांगायला आवडत नाही ना तुला, हेल्पलेस होतेस की अरे मी ॲग्री तर नाही करणार की मला हे इश्यूज आहेत ना घरातल्यांना ना बाहेरच्यांना.
हं. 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 बरोबर. बरोबर.
मग तुला असं होत राहतं की you R helpless.
हं.
आणि जेव्हा हा हेल्पलेसनेस येतो ना, आणि जर इत्तफाकसे त्याच वेळेस तू रेकी शिकलीस आणि रेकी स्वतःवर घ्यायला लागलीस, तर हा हेल्पलेसनेस मग तो कुठल्याही प्रॉब्लेमवर असू दे, येऊ जातो. आणि मी अशी करते बेट आहे की येऊ जातो.
अच्छा.
म्हणजे घरातल्या प्रत्येक जे ज्या ज्या कोणाला वेळ नाही म्हणतात त्याने तर करावाच. दोन तास लागतात शिकायला, पण तीस मिनटं लागतात स्वतःवर रोज रेकी घ्यायला. आणि खरं सांगू का, आपण किती वेळा म्हणतो बघ, आत्ता मला वेळ नाही आहे बाबा, मी फुल डे बिझी आहे.
हं.
तर फुल डे बिझी कुठला तरी तू ज्याला भाव देते त्याला बिझी आहे ना तू.
हो.
तसंच तू जर स्वतःला पण कधीतरी भाव द्यायचं ठरवलंस की नाही नाही मी तीस मिनटं माझी आहेत दिवसभरातली, आणि ते तीस मिनटं रेकी घेतल्याने तुझं जर फुल डे छान जाणार असेल तर why not.
हं. तर why not? Correct. खरं. पण मॅम, म्हणजे रेकी शिकून स्वतःवरच घेता येते की म्हणजे म्हणजे आता मला समज रेकी घ्यायची आहे, समजा माझं डोकं दुखतं वगैरे, अशा सगळ्या आजारांवर पण काही करता येतं का रेकी?
हो, ॲक्च्युली रेकी हा म्हणजे एक डोक्यात फिक्स घे की चिन्ह काढायची असतात तीन आणि ती स्वतःवर घ्यायची, बरोबर. ते घेतल्यावर तू काहीही डोकं चालवायचं नाही आहे, तू फक्त ती चिन्ह प्रत्येक पॉईंटवर जशी शिकवले तशी घ्यायची आहेत.
हं.
त्याच्याने तुझं इमोशनल, मेंटल, फिजिकल सगळ्यावर, फिजिकल मी जर असं म्हणेन की जो काही आजार आहे ना आपल्याला, तिथे रेकी पोचायला पहिला ज्यामुळे, ज्या थॉट प्रोसिजरमुळे तो आजार झाला आहे तो थॉट्स तुमचे कमी कमी व्हायला लागतात.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल, सपोज तुम्हाला स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे.
हं.
आता आम्ही म्हणतो की त्यांनाच तो त्रास आहे ज्यांना भीती आहे, जे बोल बोलू शकत नाहीत. सामनेवाला मे बी इतका स्ट्रिक्ट असतो किंवा त्या त्यांच्याकडे बघून किंवा बापरे घरातलं वातावरण एकदम स्ट्रिक्ट आहे किंवा मी नाही बोलू शकले, मी सगळं आतल्या आत मे बी भीतीने किंवा मला नाहीच बोलता आलं, तर त्या लोकांना स्पॉन्डिलोसिस होतं.
हं. हं.
तर जेव्हा तुम्ही रेकी घ्यायला लागता तर तेव्हा तुमचा हा जो फिअर आहे न बोलू शकणारा किंवा ज्याच्यामुळे हे स्पॉन्डिलोसिस झालं, तिथे सगळं कमी कमी होत जातं.
हं. हां.
तुम्हाला असं जाणवायला लागतं रेकीने एकवीस दिवसात असा फरक पडतो की अरे मला तर छान बोलायला यायला लागलं, मी माझं मत मांडू शकले, you know.
हं.
आणि माझं मला आता बघ ना, हाऊसवाईफना तरी किंमतच नसते, असे बऱ्याच हाऊसवाईफ माझ्याकडं म्हणतात, तर मग ती किंमत मिळायला लागते.
हं. खरं.
Then you are so happy. मग ही जी खुशी आहे चेहऱ्यावर ती किंवा माइंडमध्ये जायला लागते की अरे मी करू शकले.
हं. हं.
सो तो जो आनंद आहे ना, तो तुमचा स्पॉन्डिलोसिस आणि त्या थॉट प्रोसिजरमध्ये चेंज केल्याने रेकीने तुम्हाला आपोआप स्पॉन्डिलोसिस जायला मदत होते.
हं. हं. मग आपल्याला प्रत्येकाला म्हणजे आता मला समज रेकी घ्यायची आहे तर मला शिकावं लागेल, की मी कोणा रेकी मास्टरकडनं रेकी घेऊ शकते आणि माझ्या अ, <chuckles> म्हणजे माझ्या प्रश्नांवरती ते मला काही हेल्प करू शकतात असं पण असतं?
गुड क्वेश्चन. येस. की ॲक्चुअली बऱ्याच लोकांना असं होतं की अरे आपण जावं कुणाकडे, म्हणजे तज्ज्ञ तज्ज्ञाकडे आणि त्यांच्याकडून रेकी घ्यावी.
हं.
पण खरं सांगू का, मी मी या गोष्टीला थोडीशी अगेन्स्ट का होते की तुला माहिती तुझं लाईफ ना, जितकं पण डिटेलमध्ये आहे.
हं.
फॉर एक्झाम्पल मगाचं स्पॉन्डिलिसिसचं, आता तू सगळं सांगत बसणार नाहीस ना त्या समोरच्याला की मला ना भीती वाटते, मला ना ॲक्च्युली घरच्या न म्हणजे सासूची भीती वाटते किंवा नवऱ्याची भीती वाटते किंवा त्यांना मी परत उत्तर देऊ शकत नाही आहे.
हं. हं.
हे काय तू सगळं एक्सप्लेन करत बसणार नाही. तू सांगणार मला स्पॉन्डिलिसिसचा त्रास आहे आणि त्याच्यावर मला काम करून हवं आहे. मग समोरचा काय करतो, जो आता बघतो पण माणूसच आहे, तो पण तेवढ्या मूडमध्ये पाहिजे आणि तुम्ही रोज तिथं जाणार, त्याच्याकडे रेकी घेणार, म्हणजे तुम्ही तो समोरचा पण त्याला पण तुमच्याबद्दल डिटेल माहिती पाहिजे.
हं. हं.
अदरवाईज तो फक्त स्पॉन्डिलिसिस म्हणून रेकी देतो, त्याच्याने नो डाऊट फरक पडतो, पण मग तो थोडेच दिवस फरक राहतो.
हं. हं.
मग अगेन बॅक टू पॅव्हिलियन, कारण तुमचे निगेटिव्ह थॉट्स काय जात नाही, तुम्ही घाबरायचं काय संपत नाही. सो स्वतःचं स्वतः रेकी घ्यायला लागलो ना तर each and every cell of your body replace करते, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी जाते आणि त्या ठिकाणी पॉझिटिव्ह एनर्जी येते.
हं. हं.
सो लाईफ इतकं छान व्हायला लागतं आपलं. त्यामुळे प्रत्येकाने रेकीला एक एक थॉट नक्की द्यावा अशी इच्छा आहे माझी.